बातमी आहे महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भात. एकूण जागा आहेत विधानसभेच्या 288. या 288 जागांपैकी 125 जागांवर महाविकास आघाडीची सहमती झाल्याचं समजतंय. दरम्यान उर्वरित जागा वाटप गणपती नंतर होणार असल्याची चर्चा आहे.
नाही, काही जागा निश्चितपणे चर्चेमध्ये अडचणीच्या नाहीत, त्यामुळे अनेक जागावर एकमत आहे आणि आम्ही ज्या जागा मागितल्या त्यांनी त्या मागितल्या नाहीत, त्यांनी ज्या मागितल्या त्या शिवसेनेने मागितल्या नाही, शिवसेनेने जे मागितले ते आम्ही मागितले. अशा 125 जागावर कुठेही अडचण नाही. पुढची बैठक या महिन्याच्या मध्ये होते आहे गणपती विसर्जनानंतर आणि त्यावेळेस बऱ्यापैकी जागा वाटपांचा प्रश्न निकाली निघालेला दिसेल.
महाविकास आघाडीचा <clears throat> 2-3 बैठका झाल्या, मित्रपक्ष त्यामध्ये होते आणि आम्ही चर्चा करतो होतो आणि सहमती आमची ठीक पद्धतीनं होते आहे, असं काही अडचण मला वाटत नाही आणि जवळपास त्या 125 जागांवर तर सहमती आमची आहेच आहे. उरलेल्या जागांवर चर्चा सुरू होईल आणि गणेशोत्सवानंतर बैठका होतील. आमची एकामेकाच्या सहमतीनं आम्ही चांगल्या पद्धतीनं आमच्या जागांचं वाटप करू.